हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज मराठी. भारतीय राज्यघटना लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठी. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले मराठी. भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील मराठी. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके मराठी. ब्रिटिशांविरुद्ध पहिले सशस्त्र बंड पुकारणारे वासुदेव बळवंत फडके मराठी. ब्रिटिशांना ज्यांच्या मेंदूची गरज पडावी लोकमान्य टिळक हे मराठी. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली भगवद्गीता सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणारे संत ज्ञानेश्वर हे मराठी. आपल्या एकाच उडीने फ्रान्सचे राजकारण हलवणारे स्वातंत्र्यवीर सावरकर मराठी. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी मराठी. भारतामध्ये ज्याला सुपरस्टार म्हणून डोक्यावर मिरवलं जातं असे थलाईवा रजनीकांत हे देखील मराठी. सलग 9 चित्रपट सुपरहिट देऊन गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवणारे दादा कोंडके मराठी. रिझर्व्ह बँकेचे पहिले भारतीय गव्हर्नर चंद्रकांत देशमुख मराठी. भारतातील क्रिकेटचा देव सचिन रमेश तेंडुलकर मराठी. भारताची गायन साम्राज्ञी लता मंगेशकर या देखील मराठी.